नमस्कार, माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. माझे नाव आहे नम्रता आनंदा बोगाळे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला वनस्पतींची रचना, मूळ, खोड, पान, फूल यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे.
वनस्पतीची रचना.
सर्वसाधारणपणे वनस्पतीची रचना दोन भागांमध्ये होत असते. जमिनीच्या वर असणारा खोडाचा भाग व जमिनीच्या खाली असणारा मुळाचा भाग. वनस्पतींची प्रामुख्याने मूळ, खोड, पाने हे घटक असून पुनरुत्पादनासाठी वेळोवेळी त्यांना फुले येत असतात. त्या फुलांचे रूपांतर फळांमध्ये होते. त्या फळांचे बियांपासून नवीन वनस्पती तयार होतात.
तयार मूळ.
मूळ हे माती घट्ट घट्ट धरून ठेवते.
हां.
मूळ हे माती घट्ट धरून ठेवते, वनस्पतीला आधार देते. जमिनीतील पाण्याचे व पोषक तत्वांचे वहन व पोषण करणे ही मुळाची मुख्य कार्य आहेत. ही मुळाची मुख्य कार्य आहेत. गाजर, मुळा यामध्ये अन्नसाठा करण्याचेही कार्य मूळ करत असते. मुळाचे दोन प्रकार आहेत, स्वच्छ मूळ व तंतुमूळ. खोड. वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असते. अन्ननिर्मितीमध्ये अन्नवहन, अन्नसाठा व काही वनस्पतींमध्ये पुनरुत्पादनाचे कार्यही खोड करत असते. याशिवाय ते वनस्पतीच्या इतर भागांना आधार देत असते. यानंतर पान. पान हे पसरट असते. अन्ननिर्मितीमध्ये पानाची महत्त्वाची भूमिका आहे. प्रामुख्याने पान साधी व संयुक्त अशा दोन प्रकारची असतात. फूल.
फळे.
फूल.
हां, फूल वनस्पतीचा.
फूल हा वनस्पतीचा आकर्षक भाग आहे. फूल लांब किंवा आखूड देठाने वनस्पती खोडाला जोडलेला असतो.
खोडाला. फुलाला.
फुलाला विशिष्ट रंग व आकार असतो. विशिष्ट रंग व आकार असतो. पुनरुत्पादनामध्ये फूल हे महत्त्वाचे साधन आहे. यानंतर फळ.
फळ.
फळ हे वेगवेगळे असतात. काही फळांमध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त बिया असतात. एकापेक्षा जास्त बिया असतात. घेवडा, वाटाणा ह्या शेंगा म्हणजेच फळे आहेत.